नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खानापूर येथील विविध मागण्यासाठी बेमुदत उपोषण, महानगरपालिकेने लक्ष देण्याची गरज, स्मशानभूमीतील मूलभूत सुविधा. परभणी शहरातील खानापूर परिसरात स्मशानभूमीत गुत्तेदारांनी बांधकाम करताना नादुरुस्त केलेल्या साहित्याची उभारणी करून देण्यात आली यावी, यासह मूलभूत सुविधांसाठी परिसरातील नागरिकांनी स्मशानभूमीत गुरुवारी चोवीस जुलै रोजी बेमुदत उपोषण केले. स्मशानभूमीत सुविधा द्याव्यात अशी मागणी मनपाकडे करण्यात आली आहे. यावेळी भाई कीर्तिकुमार बोरांडे, माऊली काळे, बालाजी मोहिते, बळीराम शिंदे, बाळासाहेब गोडबोले, वसंत शिंदे, कुणाल गायकवाड, ऋषिकेश मोहिते, भैया मोहिते, धम्मदीप मोगले, रवी भंडारे, विशाल सूर्यवंशी, अजय खाडे, अमोल मोहिते, सोपान घायाळ, राजू बोगाने, पवन शिंदे, गोविंद रेड्डी, अनिल जाधव, लल्ला मोहिती, अंकुश गिरी, गजानन लव्हाळे, विलासराव मोहिते, पवन आगलावे, गोविंद जाधव, बाळासाहेब मोहिते आदींची उपस्थिती होती. जोपर्यंत या सुविधा पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालूच राहणार असल्याचे माध्यमाशी बोलताना सांगितले.
मागण्या म्हणजे विशेष कसं झालेलं इथं कामे जे स्वखर्चातून म्हणजे असं लोकवर्गणीतून बेंच टाकले होते, पाईपलाईन केली होती आणि इतर स्व सगळे स्वच्छता आहे ते आम्ही राबवित होतो बऱ्याच दिवसापासून. कोविडपासून आमची कामं चालू होते. मग तर हे गट्टू बशीन याच्या याच्यामध्ये गुत्तेदार साहेबांनी काय केले की त्याच्यामध्ये ते आमची पूर्ण बेंच बाजूला काढून ठेवली, पाईपलाईन उकळून टाकली सगळी केलेली. आणि ते नंतर त्याला आम्ही वारंवार विनंती केली की आमचे बेंच वगैरे बसून द्या, त्यांनी काही परत बेंच बसविले नाहीत. ते बेंच गहाळ होऊन गेले, म्हणजे सगळे तुटून मुटून गेले, पाईपलाईन उकळून गेली, त्याच्यामुळे झाडं वाळले आमचे. आणि आम्ही एक वारंवार पुन्हा विनंती केली, अर्ज केले, निवेदन केले महापालिकेला की यांनी याच्यात द दखल देऊन काही काम मार्गी लावावे, पण आणखीन कोणा काही काम मार्गी लावलं नाही. दहा दिवसाखाली निवेदन दिलं, तेवीस तारखेपर्यंत काम मार्गी लावा म्हणून असं सांगितलं होतं, पण आणखीन बी काही त्याच्यामुळं आम्हाला नाईलाजानं उपोषणाला बसावे लागले.
काय मागणी काय आता नेमकी तुमची?
मागणी म्हणजे आमची एकच आहे की आमचे पहिले जे बेंच आहेत तीस पस्तीस बेंच आम्ही लोकवर्गणीतून केले होते, तर ते बेंच आमचे आम्हाला बसून देण्यात यावेत.
हां हां.
आता हे तर सगळे तुटलेत, याला काही करता येत नाही. आमची पूर्ण पाईपलाईन करून द्यावी. आणि एक महानगरपालिकेला अशी विनंती आहे की इथं पाण्याची सोय नाही, लोकायला आल्याच्या नंतर आंघोळीला यायला पाण्याची सोय नाही, टाकी बसून द्यावी. ती पूर्ण एक इकडे हे भिंत आहे, संरक्षण भिंत, ती भिंत पलीकडल्या रोडमुळं ते नाला खणल्यामुळं पूर्ण पडाय झाली, ती भिंत पोखरून गेली खालून. ते नाल्याचं पाणी जर आलं तर पूर्ण गुडघ्या इतकं पाणी स्मशानभूमीमध्ये व्हायले. त्या भिंतीचं एक नियोजन करावे असे, आणि एक हायमास बसून द्यावा ह्या साईडला, म्हणजे तिकडं पूर्ण उजेड पडन असं ह्या एक एवढी मागणी आहे आमची सगळ्याची, अशी विनंती.
चोवीस रोजी खानापूर येथील स्मशानभूमीमध्ये ते खानापूर येथील गावकरी उपोषणास बसलेले आहेत आणि त्यांच्या मागण्या आहेत की इथं पाण्याची सुविधा नाही, इथे शौचालयाची सुविधा नाही आणि त्यांचे जे बाकडे ज्या गुत्तेदारांनी काढलेत हे तात्काळ बसविण्यात यावेत आणि इथे प्रेत जळत असताना पाऊस आल्यामुळे प्रेताच्या खा खाली पाणी जाऊन प्रेत विझू शकतो कधी कधी, त्याचीही महानगरपालिकेने तात्काळ जाळ्या बसवून देण्यात याव्यात.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.